त्यांनी ना ग्रीन मोनो व्हरायटीचे नारळाचे झाडं घेतलेले आहे. बघा, हे असे नारळाचे झाडं आहे. हे गाईज, मी ना संजीवनी हॉस्पिटल आलेलो आहे. मॅडम गाईज, रिक्षा आली, रिक्षामध्ये सर्व झाड ठेवून दिले आहे. आणि हे गुलाब आहेत, काश्मीरी गुलाब, 12 महिने कंटिन्यू फुलं राहतात याला. शोचे झाड आहे, पेंट्रा आहे, 6 पेंट्रा. त्यानंतर काही फॉक्सटेलचे झाडं तिकडे लावायचे आपल्याला. हे 3 फॉक्सटेल लावायचे. Hey guys, welcome back to my 30 day consistent vlogging. तर आज 26वा दिवस आहे, मी मराठीमध्ये व्लॉग बनवतो आहे. तर येवल्याला जे बाजार समिती आहे, मार्केट यार्ड, तिथं आहेत ना ऑफिसचं काम चालू आहे, नवीन ऑफिसचं रिनोव्हेशन चालू आहे. तिथं आहे ना समोर झाडं लावायचे आहेत. तर शुभम दादाच होते, मी आता जाऊन बघून आलो तिथं साईटला कोणकोणते झाडं पाहिजे, शुभम दादासोबत बोललो. आणि हे बघा, हे सगळे शोचे झाडं आहे, पेंट्रा आहे, 6 पेंट्रा. त्यानंतर काही फॉक्सटेलचे झाडं तिकडे लावायचे आपल्याला. हे 3 फॉक्सटेल लावायचे आणि हे गुलाब आहेत, काश्मीरी गुलाब, 12 महिने कंटिन्यू फुलं राहतात याला, जे मार्केट यार्डमध्ये पुढं लावायचे आहेत ऑफिसच्या पुढं. हे वरती शोचे झाड आहेत ते 3 फॉक्सटेल, 6 पेंट्रा आणि हे 5 गुलाबाचे, काश्मीरी गुलाब. तर हे सर आले आहेत आता, ते हे झाडं तिकडं मार्केट यार्डमध्ये घेऊन जाणार आहेत आणि तिकडे लावणार आहेत. आणि भुजबळ साहेबांच्या हाती तिकडे उद्घाटन पण आहेत. सो हे सगळे झाडं मार्केट यार्डमध्ये लावत आहेत आता पुढे ऑफिसच्या तिथे. गाईज, रिक्षा आली, रिक्षामध्ये सर्व झाड ठेवून दिले आहेत. आता हे मार्केट यार्डला नेणार आहेत, तिकडे ऑफिसच्या समोर सर्वे लावणार आहेत ते. हे गाईज, मी ना संजीवनी हॉस्पिटल आलेलो आहे. मॅडमने ना मला बोलवलं होतं 4-5 दिवस अगोदर, यांनी झाडं आणले होते ना. तर हे बघा, हे सगळे वेगवेगळे प्रकारचे झाडं समोर ठेवलेले आहेत आणि काही वरती टेरेस गार्डन तिथं पण ठेवलेले आहेत. तर इंडोर आणि आउटडोअर झाडं कोणकोणत्या मॅडमने हे विचारण्यासाठी मला बोलवलं आहे आणि कोणत्या झाड कुठं ठेवलं पाहिजे, तर हे सगळं सांगायला मी आता आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो की कोणकोणत्या प्रकारचे झाडं मॅडमने लावलेले आहेत. हे बघा, हे असे नारळाचे झाडं आहे, हे असे गोल्डन सायप्रस आहे, आणि इकडं मोरपंखी लावलेले आहे दोन्ही बाजूंनी आणि त्याच्यामध्ये असे पेंडनसचे झाडं लावलेले आहेत आणि वरती पण भरपूर झाडं आहेत, इंडोरमध्ये पण आहेत. हे बघा, आता मी मार्केट यार्डमध्ये आलेलो आहेत आणि हे जे मार्केट नवीन ऑफिसचं रिनोव्हेशन चालू आहे, तर इथं समोरून असे झाडं लावले आहेत. हे बघा, हे 3 फॉक्सटेल, अशी मोठी जागा आहे ती, 20-30 फूट जागा आहे. तर तिथं 3 फॉक्सटेल पाम आहे, सेंटरला फॉक्सटेल पाम आणि तिकडं फॉक्सटेल पाम आहे. त्याच्यामध्ये ना हे असे पेंटराचे झाडं लावलेले आहेत. हे ना सावलीमध्ये येऊन जात आहेत. हे असं वरती मोठे झाड आहेत ना, त्याच्याच खाली जे सावली आहेत ना त्याच्यामध्ये व्यवस्थित येऊन जातात. आणि मध्ये हे काश्मीरी गुलाब आहेत, काश्मीरी गुलाब कंटिन्यू 12 महिने फुलं येतात. हे बघा, असे मार्केट यार्डचे जे ऑफिस आहे त्याच्यासमोर हे सगळे असे कॅरीमध्ये लावलेले आहेत. तर काही दिवसांनी चांगले हे डेव्हलप होऊन जाते. हां हां
तळ आहे, त्याच्यामुळे काय नळी काढून दिली का चालून झालं.
हां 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 चालून जाईल, ड्रिप करून द्यायचा.
हा, चालेल.
हो चालेल. हे गाईस, तर ते कस्टमर होते ना बघा, त्यांनी 8 नारळाचे झाडं घेतलेले आहे, एक आंब्याचा घेतलेला आहे आणि एक पेरूचं झाड घेतलं होतं, तायवान व्हरायटीचं पेरू व्हाईट, त्याला पेरू पण आलेले होते. तर ते एक साईगावचे कस्टमर आहे आपले, त्यांनी ना ग्रीन मोनो व्हरायटीचे नारळ झाडं घेतलेले आहेत. तर त्याला लवकर फळ येतं 2.5-3 वर्षामध्येच आणि 4-5 फुटावरच फळ चालू होतं. तर हा होता एक छोटासा व्लॉग मराठी भाषेमध्ये. व्हिडिओ व्लॉग आवडला असेल तर नक्की Like करा. उद्या भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.